साल 2002 महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं युती सरकार होतं. vilasrao deshmukh मुख्यमंत्री होते. यापूर्वी 1999 पर्यंत shivsena भाजप युतीचं सरकार होतं आणि Narayan Rane मुख्यमंत्री होते. पुन्हा सत्ता स्थापन करण्यासाठी राणेंनी तगडा प्लॅन आखला. त्यांना साथ होती आता मनसेत असलेले bala nandgaonkar यांची. राष्ट्रवादी व काँग्रेसच्या काही आमदारांना त्यांनी मुंबईतील जागेश्वरीमधल्या मातोश्री स्पोर्ट्स क्लबमध्ये डांबून ठेवलं होतं आणि राज्यात एकच खळबळ माजली. यात होते आता भाजपमध्ये असलेले Padmakar Valvi, ज्यांच्यामुळे राणेंचा प्लॅन फसला. नेमकं काय घडलं होतं, आमदाराचं किडनॅप कसं झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. तर 2002चा हा किस्सा आहे. शेकापच्या 5 आमदारांनी देशमुख सरकारचा पाठिंबा काढला. याला जबाबदार होते सुनील तटकरे. तटकरे यांनी रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत शेकापच्या उमेदवाराला हरवलं असा समज शेकापचा होता. त्यामुळे तटकरेंना कॅबिनेटमध्ये घ्यायला त्यांचा विरोध होता. देशमुख सरकार अल्पमतात आलं आणि याच संधीचा फायदा घेतला तो शिवसेनेच्या दादाने, म्हणजे Narayan Rane यांनी. दिवस होता 5 जून 2002 आणि राणेंनी राष्ट्रवादी व काँग्रेसच्या काही आमदारांना आपल्याकडे ओढून घेत 5 जून 2002ला मुंबईतील जागेश्वरीमधल्या मातोश्री स्पोर्ट्स क्लबमध्ये ठेवलं. सर्व आमदार बाहेर पडण्यासाठी धडपडत होते, मात्र बाहेर शिवसैनिकांची तगडी सुरक्षा होती. तेव्हाचे राज्यपाल PC Alexander यांनी vilasrao deshmukh यांना बहुमत सिद्ध करण्यासाठी 10 दिवसांची मुदत दिली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार फुटले तर सरकार पडेल असा प्लॅन Narayan राणेंचा होता. मातोश्री स्पोर्ट्स क्लबच्या बाहेर रात्रंदिवस शिवसैनिकांचा जागता पहारा होता. साधा पक्षीसुद्धा आत जाऊ शकत नव्हता. Narayan Rane, bala nandgaonkar यांचा दरारा होता. पत्रकारांना देखील क्लबच्या आजूबाजूला भटकण्याची अनुमती नव्हती. यावेळी एक बातमी वाऱ्यासारखी पसरली की काँग्रेसच्या पठ्ठ्याने शिवसैनिकांची सुरक्षा भेदली. काँग्रेसचे आमदार असलेले Padmakar Valvi यांनी क्लबमधून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि एका रिक्षात जाऊन बसले. मात्र शिवसैनिकांनी त्या रिक्षाला गराडा घातला आणि पद्माकर यांना पुन्हा क्लबमध्ये आणलं. मात्र पद्माकर यांची बातमी राज्यभर पसरली होती. त्यामुळे आमदारांना सोडवण्यासाठी पोलिसांची मदत घेण्याचे ठरले. गृहमंत्री छगन भुजबळ यांनी रात्री कारवाईचे आदेश दिले. क्राईम ब्रांचचे DCP, 2 encounter specialist आणि 100 पोलीस असा ताफा मातोश्री स्पोर्ट्स क्लबच्या बाहेर पोहोचला. त्यावेळी राष्ट्रवादीचे काही आमदार देखील होते. रात्रीची वेळ होती. अपहरण झालेले आमदार झोपण्याचा प्रयत्न करत होते, तर Narayan Rane गाढ झोपेत होते. गेटवर पोलिसांचा फौजफाटा आला. त्यामुळे राणे जागे झाले. त्यांनी गेटवर येऊन शिवीगाळ करायला सुरुवात केली. पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना धमक्या द्यायला सुरुवात केली. त्यामुळे पोलीसही हादरले, कारण राणे माजी मुख्यमंत्री होते आणि शिवसेनेत मोठे नेते होते. उद्या राणे परत मुख्यमंत्री झाले तर आपला गेम होणार अशी भीती अधिकाऱ्यांना वाटली असेल. नंतर सुरू झालं खरं राजकारण.
Narayan Rane यांनी पत्रकार परिषद बोलावली. सर्व आमदारांनी आपल्या मर्जीने स्पोर्ट्स क्लबमध्ये राहत असल्याचे सांगितले. तसेच सरकारवर नाराज असल्यामुळे आपण Narayan Rane यांच्यासोबत असल्याचे देखील आमदारांनी सांगितले. यावेळी भाजपचे गोपीनाथ मुंडे देखील उपस्थित होते. पळून जाण्याचा प्रयत्न केलेले Padmakar Valvi देखील तेथे उपस्थित होते. राज्यपालांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी vilasrao deshmukh यांना 13 जून 2002 ही तारीख दिली. त्यामुळे शिवसैनिकांच्या पहाऱ्यात Narayan Rane सर्व आमदारांना घेऊन विधानभवनात गेले. यावेळी टॉयलेटला जाण्याचा बहाणा करत Padmakar Valvi पुन्हा पळाले. ते थेट विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराती यांच्या कक्षात गेले, पण विधानसभा अध्यक्ष आपल्या कक्षात नव्हतेच. पळून पळून दमलेले पद्माकर विधानसभेत अध्यक्षांना शोधत होते. यावेळी त्यांना विधानसभा अध्यक्ष समिती कक्षात असल्याचे समजले. ते तेथे पोहोचले आणि अरुण गुजराती यांना संपूर्ण हकीकत सांगितली. आपल्या जीवाला धोका असल्याचे देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे Padmakar Valvi यांना मार्शल सुरक्षा देण्यात आली. पुढे विश्वास प्रस्ताव येण्यापूर्वी विधानसभा अध्यक्षांनी 7 आमदारांना अयोग्य घोषित केलं. 5 आमदार राष्ट्रवादीचे, एक जनता दल सेक्युलरचा तर एक अपक्ष होता. त्यामुळे विधानसभेच्या जागा कमी झाल्या. 288 ऐवजी 281 जागा झाल्या. शेकापच्या 5 आमदारांनी मतदानात भाग घेतला नाही. बहुमताचा आकडा झाला 138 आणि विलासराव देशमुखांनी विश्वासदर्शक ठराव जिंकला. त्यांना 143 मते मिळाली. हे झाल्यानंतर विधानसभेच्या बाहेर राडा झाला. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते भिडले, दगडफेक झाली, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. अशा प्रकारे Narayan Rane यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याची संधी हुकली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.